सेमी या मैदानातला 2 सुटतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अड्याळ सुंदर आणि पिस्टन पड्याळ बकासूर आणि बब्या. आणि इकडे अड्याला कड्याला अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? काटा किर्र अशी लढत झाली. आड्याल गावठी पळाला आणि पड्याल सुद्धा गावठी पळला. गावठी गावठीत लढत झाली. आड्याल सनी होता आणि पड्याल छोट्या होता. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. निकाल गेला कॅमेरा खड. नक्की निकाल कुणी घेतला?
आप्पा, नितीन आप्पा, कॉम्प्लिकेटेड असेल थांबा, नंतर शूटिंग बघा, निकाल पेंडिंग.